Congress चे मुंबईचे सचिव Sanjay Nirupam.
मॅडम मोबाईल येतो मॅडम. मॅडम वायर आहे, वायर आहे मॅडम, वायर आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा. अरे आवाज कुणाचा? शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
संजय निरुपम जी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्राचा बुलंद आवाज एकनाथ शिंदे साहब. Sanjay Nirupam जी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हमारा मुख्यमंत्री कैसा हो? हमारा मुख्यमंत्री कैसा हो?
माजी खासदार संजय निरुपमजी यांना विनंती करते. यांच्या समवेत माजी आमदार रवींद्र
महाराष्ट्राच्या आराध्य शिवाजी महाराजांचा, एकनाथ शिंदे साहेबांचा, शिवसेनेचा,
मुंबईचे माजी खासदार आणि मुंबई Congress चे माजी अध्यक्ष संजय निरुपमजी यांचा प्रवेश शिवसेनेमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत उपस्थित आहेत आमदार प्रतापजी सरनाईक, माजी आमदार रवींद्र जयप्रकाश सिंग उपाध्यक्ष मुंबई Congress, अजय श्रीवास्तव सरचिटणीस मुंबई Congress, दिलीप राजपुरोहित अध्यक्ष सहकार सेल मुंबई Congress, फिरोज शाह सचिव मुंबई Congress, रश्मी मेस्त्री सचिव मुंबई Congress.